हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गाजराचा जूस बनवून दाखवते. का हे गाजर येतं, चार मोठे गाजर किसले होते बरं का. ह्याची चटणी करणार आहे, ह्याचा जूस करणार आहे. जूस करताना थोडीशी साखर टाकली, एक अर्धा चमचा, आणि ह्याच्यामध्ये मी आता मीठ टाकणार आहे. डोळ्याला खूप आरोग्य चांगलं देते बरं का, डोळ्याला, केसाला, त्वचेला. आणि गाजर हे मोसमामोसमामध्येच खावं लागते, इतर मोसमामध्ये आलेलं गाजर चांगलं लागत नाही. आता ह्या मोसमात थंडीच्या दिवसात खूप गाजर छान येते. तर ह्याचे रसगुल्ले होते, त्याची रसमलाई होती, ह्याचा शिरा हलवा होतोय, पण ह्याचे वडे होते छान. आता मग मी हे जूस करून दाखवते. ही एकट्यासाठी करायले बरं का, एक ग्लासासाठी करायले. ह्याचे 2 ग्लास होऊन जाते छोटे, पण एकच ग्लास करणार आहे मी मोठा. मला सकाळी थोडा वेळ कमी असते म्हणून मी संध्याकाळी हे जूस काढून ठेवते आणि सकाळी अनुशापोटी पिते. ह्याच्यामध्ये एक चमचा मध टाकून डोळ्याच्या आरोग्याला खूप चांगला असते बरं का. चष्मा सुद्धा सुटतो ह्याच्याने. जोपर्यंत तुमच्याकडे गाजर येते तोपर्यंत तुम्ही सारखा जूस घ्या बरं का. आमच्याकडे फक्त 1 ते 2 महिनेच गाजर येते, जास्त महिने येत नाही. आम्हाला सिटीतून आणावं लागतंय, मग आमचा खेडे भाग आहे ना, सिटीतून आणावं लागतंय. आता ह्याच्यात ना थोडं पाणी टाकते आणि जूस काढून घेते. मी ह्याला चाळणार नाही, मी असाच जूस घेणार आहे बरं. आता बघ ह्याच्यामध्ये ना मी मीठ टाकायला, एवढं मीठ टाकते. चवीपुरतं तुम्हाला जसं लागेल तसं टाका. साखर नाही, तुम्हाला डायबिटीज असेल तर साखर नाही टाकली तरी जमते बरं. आता हो का ह्याच्यामध्ये ना मी हे काढून ठेवते, चाळणार नाही मी, असंच पिणार आहे. हो का, ह्याच्यात 2 ग्लास तयार होते. सकाळी मी हे 2 ग्लास करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये थोडा मध आणि पाणी टाकते. ह्याच्यामध्ये थोडा मध टाकते आणि थोडं पाणी टाकते. आणखी सुद्धा ते धुवून टाकते ना पाणी सगळं. हे का ह्याच्यात मध टाकायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. आणि सकाळी पिताना ह्याच्यामध्ये 1 चमचा मध टाकायचं आहे बरं का. आता हे तयार होते सकाळी. आणखीन एक ग्लास तयार होते. हे काचेचे ग्लास आहेत माझ्याकडे छोटे. हो का, ह्या काचेच्या ग्लासमध्ये तयार करून सकाळी घेणार आहे. आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि सकाळी लवकर काढणार आहे. गार घ्यायचं नाही बरं का, गरमच घ्यायचं. आणि परत ह्याच्यामध्ये चांगलं मध मिक्स करायचं, एक चमचाभर पोहे खायचं मध मिक्स करायचं. आता तुम्हाला मध सुद्धा मिक्स करून दाखवते बरं मी. हो का, हे मध आहे माझ्याकडे पतंजलीचं आहे, पण मी पतंजलीची बॉटल आहे, पण मी ह्याच्यात गावरान मध घेतलाय बरं का. रोडवर येते आमच्याकडं गावरान मध, ते घेतलेलं आहे मोहाळाचा. हो का, नका ह्याच्यात एक चमचा टाकून ठेवायचा. ते चमचा छोटा आहे, आणखीन एक चमचा टाकते मी. तुम्ही जरूर चालू करा बरं का. ह्या सीझनमध्ये हिमोग्लोबिन वाढतंय, रक्त शुद्ध होतंय आणि चांगलं पण असतंय बरं. थोडं पातळ करून घ्यायचं आहे, जाड आहे, 2 ग्लासमध्ये घ्यायचं आहे आणि चाळून घेऊ नका, मिक्सरमधून काढा आणि तयार करून ठेवा. आणि तुम्हाला सकाळी वेळ नसला तर संध्याकाळी तयार करून ठेवा तुम्ही फ्रीजमध्ये, बाहेर ठेवू नका, बाहेर आंबट पडेल. ह्याच्यामध्ये थोडा लींबू बी घेतला तर जमतंय बरं का. माझा ह्या गाजराचा जूस केलेला तुम्हाला कसा वाटला? सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा गाजराचा जूस कसा वाटला. धन्यवाद.